आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्य निवडणूक आयोगानं आज मुंबईसह राज्यभरातील 29 महापालिका निवडणुकांची घोषणा केली. त्यानुसार 15 जानेवारी 2026 रोजी निवडणूक होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी होणार आहे. या घोषणेसह या महापालिकांमध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळं राजकीय पक्षांना अवघ्या 29 दिवसांचा कालावधी मिळणार आहे. निवडणूक प्रक्रिया. निवडणूक 23 डिसेंबरपासून सुरू होईल. अर्ज दाखल करण्याची मुदत 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत होणार आहे. दाखल झालेल्या अर्जाची छाननी 31 डिसेंबर रोजी होणार आहे. अर्ज माघारीचा दिवस 2 जानेवारी आहे. चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवारी यादी 3 जानेवारी रोजी प्रसिद्ध होईल. 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून मतमोजणी दुसऱ्या दिवशी 16 जानेवारीला होणार आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेसह राज्यातील सर्वच महानगरपालिकेत एकाच वेळी रणधुमाळी होणार आहे. काही निवडणुका काही ठिकाणी ऐनवेळी पुढे ढकलण्यात आल्यानं गोंधळ उडाला होता. यावर स्पष्टीकरण देताना राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे म्हणाले, ज्या ठिकाणी न्यायालयात किंवा इतर स्तरावर अपील दाखल झाले होते त्यांचे निर्णय येण्यास उशीर झाला. निवडणूक नियम क्रमांक 17 प्रमाणे उमेदवारी मागे घेण्यासाठी उमेदवारांना 3 दिवसांची वैधानिक मुदत मिळणं आवश्यक असते. उशिरा आलेल्या निर्णयामुळे ही मुदत देणं शक्य नव्हतं. त्यामुळे कायदेशीर बाबींची पूर्तता करण्यासाठी त्या ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी संगणकीय प्रणालीद्वारे नामनिर्देशन पत्र व शपथपत्रे दाखल करण्याची सुविधा राज्य निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.